श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या सनातन धर्मात वृक्षांचे महत्त्व सविस्तरपणे आपल्याला सांगितलेले असते. हिंदू धर्मात पिंपळ, तुळस, वड, शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचे स्थान आपल्या हिंदू धर्मामध्ये आहे अशी आपली मान्यता असते. वनस्पतींमध्ये औषधी तसेच दैवी गुण असतात. या झाडांपैकी एक झाड आहे ते म्हणजे उंबराचे, त्यालाच आपण औदुंबर असेही म्हणत असतो. विष्णूने नृसिंह सरस्वतीचा अवतार घेतला होता कशासाठी, तर हिरण्यकश्यपाचा वध करण्यासाठी. आणि हिरण्यकश्यपाचा वध त्यांनी उंबऱ्यावर बसून केला. त्याच्याशीच झालेल्या लढाईत नृसिंह सरस्वतीला जखमा झाल्यावर नखांना विषबाधा झाली, त्यामुळे त्याने नखे उंबराच्या झाडात खुपसवून विषबाधेचे शमन केले. लक्ष्मीने उंबराची फळे वाटून त्याला लेपन नृसिंह सरस्वतीच्या नृसिंहाच्या जखमांवरती लावला आणि त्या जखमांचा जो त्रास होत होता तर तो त्रास बंद झाला. या झाडाचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय आपल्याकडे अतिशय फायदेशीर आपल्याला ठरू शकतात. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्याखाली दिवा ठेवल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो. यासोबतच पैशांच्या संबंधित समस्या दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत असतो त्याला धन आणि ऐश्वर याची कधीही कमतरता नसते. पण ज्याच्या कुंडलीत शुक्र कमकुवत असतो तिथेच दारिद्र्य, आर्थिक समस्या, तंगी कायम राहते. तर चला आपण उंबराच्या संबंधित एक उपाय तुम्हाला मी सांगणार आहे आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तो तुम्हाला श्रीमंत बनवण्यासोबतच तुमच्या समस्या सुद्धा दूर करेल. तर हा उपाय कोणता आहे त्याबद्दलची आपण सविस्तर माहिती घेऊया. तर आपण भरपूर कामं हातामध्ये घेतो, व्यापार म्हणा, व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, शेती म्हणा, तर काय होतं त्या कामांमध्ये आपल्याला कधीच यश मिळत नाही. आणि बघा आपण खूप प्रयत्न करतो पण आपण काय म्हणतो की माझ्या कष्टाला माझ्या नशिबाची ही कधीच साथ मिळत नाही. आणि शेवटी आपण हतबल होऊन जे काही उपाय आपण करत असतो किंवा जे काही सेवा करतोय किंवा जे काही काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे तर ते सर्व आपण सोडून देतो आणि त्या कामामध्ये आपल्याला अपयश मिळतं. कधीच कोणत्याच कामात आपल्याला यश मिळत नाही. तर त्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये हा उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आपल्या जीवनातले सर्व त्रास दूर होईल.
पण त्या अगोदर आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी एक छोटासा उपाय तुमच्याबरोबर शेअर करते. हा उपाय सुद्धा तुम्ही शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी करू शकता. शुक्र ग्रहाचे पाठबळ मिळवण्यासाठी उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनात समिधा म्हणून अर्पण करतात. ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत उंबराच्या काट्या वापरून यज्ञ केला असता कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होण्यास मदत होते. दत्तकृपेसाठी या झाडाची पूजा केली जाते. आणि समृद्धीसाठी उपाय, शक्य असल्यास रोज नाही तर गुरुवारी औदुंबराला पाणी घालावे, अकरा प्रदक्षिणा घालाव्यात. या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. घरात सुख शांती राहते. ज्योतिषशास्त्रानुसार बघा, प्रेमविवाहात अडथळे येत असतील किंवा जमीन संपत्ती संबंधित समस्या निर्माण होत असतील तर महिन्यातून शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी औदुंबराच्या झाडाला पाणी घाला आणि तिथली थोडीशी माती आणून आपल्या घरातल्या कुंडीत टाका. मानसिक अस्वस्थता वाटत असेल किंवा मनाला थोडासा आराम मिळावा असं वाटत असेल तर रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन, नमन, स्मरण करा आणि महिनाभरात तुम्हाला मन स्वस्थ सुधारता असल्याचे तुमच्या लक्षात येईल. मात्र त्यात सातत्य महत्त्वाचे आहे. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायू मिळतो, दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने उंबर अत्यंत गुणकारी असल्याने त्याचे सानिध्य सर्वांनाच चांगले असते. तर आता हे सर्व उपाय आणि हे सर्व सेवा तर मी तुम्हाला सांगितलं, तुमच्या कोणकोणत्या अडचणी असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता प्रत्येक कामात आपल्याला यश मिळावं यासाठी हा एक उपाय तुमच्याबरोबर शेअर करत आहे. हा उपाय आवर्जून करा आणि हा उपाय जर तुम्ही केला तर नक्कीच आपल्या जीवनातल्या सर्व अडचणी दूर होतील आणि आपल्यावरती दत्तगुरूंची विशेष कृपा होईल. तर उपाय काय करायचा आहे बघा, तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे उंबराचं झाड असेल तर तिथे तुम्हाला आता ह्या ज्या वस्तू सांगत आहेत त्या वस्तू घेऊन जायचं आहे. तर एक तुपाचा दिवा, त्यानंतर एक तांब्याभर पाणी, त्या पाण्यामध्ये थोडंसं कच्चं गाईचं दूध, थोडीशी हळद आणि त्याचबरोबर थोडेसे तुम्हाला साखर टाकायची आहे आणि हे मिश्रण तुम्हाला तयार करायचं आहे. जिथे कुठे तुमच्या आजूबाजूला उंबराचं झाड असेल तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर हा दिवा तिथे समर्पित करायचा आहे. त्या उंबराच्या झाडाला हे जे पाणी आपण अर्पण आपण तयार केलेलं आहे हे पाणी तिथे श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करत करत तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला त्या उंबराच्या झाडाची सात प्रदक्षिणा मारायची आहे. प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर उंबराच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. नमस्कार केल्यानंतर तुमच्या मनातली जी काही इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे आणि त्या उंबराच्या झाडाखालची माती तुम्हाला थोडीशी उचलून घ्यायची आहे. आणि हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही चालू करू शकता. सलग सात गुरुवार तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जी माती आपण घेतलेली आहे ती माती तुम्हाला घरी घेऊन यायची आहे.
घरी आणण्या अगोदर तिथे बसून तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्याच उंबराच्या झाडाखाली बसून तुम्हाला गुरुचरित्रातील अठरावा अध्यायाचं पठण करायचं आहे. ह्या सेवा तुम्हाला तिथे रुजू करायच्या आहे. त्यानंतर ती माती थोडीशी तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. घरी घेऊन आल्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये ही माती तुमच्या घरात ठेवायची आहे. आता तुम्ही व्यवसायासाठी व्यापारासाठी जर करत असाल तर व्यवसायाच्या व्यापाराच्या ठिकाणी तुम्हाला ही माती ठेवायची आहे आणि पुढचा गुरुवार आल्यानंतर सेम अशाच पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. परत पुढच्या गुरुवारी माती घेऊन यायची. पहिल्या गुरुवारची जी माती आहे तर ती एखाद्या झाडाखाली टाकायची. पुढच्या गुरुवारी परत तुम्हाला माती घेऊन यायची आहे. असं सलग तुम्हाला सात गुरुवार करायचं आहे. आता स्त्रिया जर हा उपाय करत असेल तर मध्ये सुतक पिरियड्स असेल तर तो एक गुरुवार तुम्ही स्किप करून पुढचा गुरुवार करू शकता. महिला पुरुष कोणीही हा उपाय करू शकतो. कोणत्याही अडचणीवरती तुम्ही हा उपाय करू शकता. घरामध्ये पैसा टिकत नाही, अडचणी आहेत, कर्ज आहेत, दुःख आहेत, आजारपण आहेत, कोणतंही आजारपण असू द्या तरीही तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि घरासाठी करत असाल तर घरामध्ये तुम्ही ही वाटी घेऊन माती ठेवायची आहे आणि ही जी माती आहे तर ती नंतर एखाद्या झाडाखाली टाकून परत पुढच्या गुरुवारी नवीन माती तुम्हाला घेऊन यायची आहे. तर अशा पद्धतीने उंबराच्या झाडाचा हा उपाय करून बघा. बघा तुम्हाला नक्कीच अनुभव येईल की जे काही अडचणी, दुःख, दारिद्र्य, संकटे आपल्या भोवती होती तर ते दूर झालेले असेल, कमी झालेले असेल, आपल्या जीवनातील शुक्रग्रह हा मजबूत झालेला असेल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळालेलं असेल आणि ते काम हे आपलं यशस्वीरित्या पारसुद्धा पडलेलं असेल. तर नक्की हा जो उपाय आहे नक्की करून बघा, नक्कीच फायदा होईल. कोणत्याही गुरुवारपासून करू शकतात, शक्य झाले तर सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, कधीही केला तरीही चालेल. संध्याकाळी केला, सकाळी केला तरीही चालेल. प्रत्येक गुरुवारी दिवा लावायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करून बघा, नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.